पनवेलमधील पंचरत्न सर्कलजवळील ज्वेल्स ऑफ पनवेल या वाणिज्य संकुलात प्रशांत कॉर्नरच्या पंधराव्या शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शाखेचे उद्घाटन महाराष्ट्राचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्येष्ठ भाजप नेते गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी प्रशांत कॉर्नरचे व्यवस्थापकीय संचालक प्रशांत सकपाळ, स्थानिक भाजपा नेते प्रीतम म्हात्रे, वाशी आणि नेरूळ येथील प्रशांत कॉर्नरचे फ्रँचायझी मालक निलेश ठाकूर आणि सचिन ठाकूर, तसेच पनवेल शाखेचे फ्रँचायझी मालक जयंत म्हात्रे उपस्थित होते. यासोबतच नवी मुंबई आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. प्रशांत कॉर्नर हे नाव गेल्या अनेक वर्षांपासून मिठाई आणि नमकीनच्या विश्वासार्ह गुणवत्तेसाठी प्रसिद्ध आहे. नवी मुंबईतील वाशी, नेरूळ यासारख्या ठिकाणांनंतर आता पनवेलमध्ये नव्याने सुरू झालेल्या या शाखेमुळे ग्राहकांना त्यांच्या आवडीच्या मिठाई आणि खाद्यपदार्थांचा आनंद अधिक जवळून घेता येणार आहे. पनवेलमधील ज्वेल्स ऑफ पनवेल या आधुनिक वाणिज्य संकुलात ही शाखा सुरू झाल्याने स्थानिक नागरिकांमध्येही उत्साहाचे वातावरण आहे. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी वनमंत्री गणेश नाईक यांनी प्रशांत कॉर्नरच्या यशस्वी वाटचालीबद्दल कौतुक केले.
श्री सकपाल यांनी ठाण्यातून सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्यानं ठाणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये प्रशांत कॉर्नर हा ब्रँड त्यांनी रुजवला, वाढवला आणि आता त्याची फळं सगळ्या लोकांना मिळतात. सकपाल यांनी स्वतःचा कुटुंब तर बघितलं, परंतु अन्य लोकांना सुद्धा मदत करण्याची त्यांची धारणा आहे आणि आज पनवेलमध्ये या ठिकाणी पंधराव्या शाखेचं उद्घाटन होत आहे. भविष्यकालामध्ये नवी मुंबईतला असा एक नोड राहणार नाही की ज्या नोडमध्ये प्रशांत कॉर्नर नाही.
सर्वप्रथम मी प्रशांतजी यांना मनापासून शुभेच्छा देतो की आता आपण पनवेलकरांना गोड करण्यासाठी आपण इथे आलात. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि स्वागत करताना ही शाखा प्रशांतजी म्हात्रे चालवत आहेत, म्हणजे आम्ही म्हात्रे पण तुमच्याशी जुडलोय हे देखील मला सांगायला अतिशय आनंद होत आहे. आणि खरोखर या गोष्टी करत असताना अतिशय साधी व्यक्ती आहे. मगाशी नाईक साहेबांनी सांगितलं, त्यांनी पाचव्या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे आणि इथून पुढे मला वाटतं नवी मुंबई, रायगड आणि इथल्या शाखा नाईक साहेबच करतील, कारण एकदम अतिशय घनिष्ठ संबंध त्यांच्या दोघांचे आहेत, म्हणजे राजकीय आणि याच्या पलीकडचे संबंध त्यांचे आहेत. आणि खरोखर अतिशय उत्साहाने आज सगळेजण इथे बघताय. पनवेलकर हे चवीचे फार आहेत हे लक्षात घ्या आणि रोज वेगवेगळी चव लागते, परंतु प्रशांत कॉर्नरची एकदा सवय लागली की मला वाटतं ते एकाच स्वीट कॉर्नर मधनं सगळे स्वीट नेत असतात. हे असंच तुम्ही चालू ठेवावं ही मनापासून हात जोडून तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा पंधरावी शाखा आहे, मला वाटतं येत्या काही तासात किंवा काही दिवसातच सोळाव्या शाखेचं देखील ओपनिंग आहे आणि अशाच सोळाच्या सतरा अठरा अशा शंभरीला लवकरात लवकर तुम्ही पोचावं आणि या सेवेसाठी म्हात्रे आडनाव जास्त असावं हे देखील तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून मी माझ्या वैयक्तिक जेम म्हात्रे कुटुंबाकडनं मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रशांत कॉर्नर हे सध्या एका विश्वासाचं नाव झालंय उद्योग, मिठाई उद्योगात. चविष्ट पदार्थ सर्व करता करता त्यांनी जी बांधिलकी, सगळ्यांची ऋणानुबंध बांधत गेलेत आणि त्या अनुषंगाने ब्रँचवर ब्रँच त्यांच्या ओपन होत आहेत. निश्चित चांगली सेवा प्रदान करत असताना लोकांना आपुलकीने वागवणं सुद्धा त्यांच्या स्टाफकडून नेहमी सातत्याने होत आहे आणि तो अनुभव आमचाही आहे. आज पंधरावी शाखा होत असताना आमचे सहकारी जयंत म्हात्रे त्यांच्या माध्यमातून या पनवेल या ठिकाणी लोकांना ही सेवा उपलब्ध होणार आहे. हा व्यवसाय त्यांचा या पनवेलकरांच्या सेवेत त्यांनी आज चालू केलेला आहे. निश्चित आनंद वाटतोय. अशीच प्रगती होत राहो आणि प्रशांत कॉर्नर हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात अजून पुढे येत राहो ही सदिच्छा.
नमस्कार. आम्ही ज्या पनवेलमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि सगळी पनवेलकरांची सेवा करण्यास इकडे आलेलो आहोत. पनवेलकरांनी सगळ्यांनी आमचा विश्वास ठेवा. आम्ही तुमच्याला कुठेही फसवणार नाही. बेस्ट टू बेस्ट क्वालिटी आमची आहेच, ती तुमच्यापर्यंत पोचवू. आणि इथे सगळे जमलेले या विभागातले जेवढे आमचे ओळखीचे आहेत, ज्या लोक ठाण्याला यावं लागायचं काही लोकांना, अगदी पारंपरिक आहे, आमचे सगळे कस्टमर हे सगळे पारंपरिक आहेत, जे दरवर्षी गणपती, दिवाळी, दसरा कोणत्याही सणाला ठाण्याला आवर्जून व्हिजिट करतात, त्यांच्या सेवेसाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि आमचा कर्मचारी वर्ग सगळं आपल्यासाठी सदैव तुमच्या बरोबर राहील, सदैव तुमच्या सेवेसाठी राहील याची खात्री बाळगतो, खात्री देतो.
मी एक सर्वसामान्य कुटुंबातील, पण अ, मागील तीन वर्षापासून निलेश ठाकूर यांच्यासोबत नेरूळच्या शाखेत असतो आणि तेव्हापासून सरांची ओळखी. सरांनी बघितलं, माझं बिहेवियर बघितलं की कसा कामाची पद्धत बघितली. त्यानंतर सरांनी पनवेलची शाखा ची जबाबदारी माझ्यावर दिली व ती आज मी आजपासून पार पाडायला सुरुवात करणार. मग इत म्हणजे अ, मी अ, नेरूळच्या शाखेत होतो ना, तर पनवेलचे बरेचसे ग्राहक आमचे इथले होते, ते यायचे. त्यांच्या हमेशाची मागणी असायची की तुम्ही पनवेलला एक आमची तुमची शाखा उघडा, पनवेलला शाखा उघडा, पण जागा भेटत नव्हती. जशी आपल्या जागा पाहिजे ती आज जागा भेटली आणि मग मागील सहा महिन्यापासून काम सुरू होतं प्रशांत अ, सतपाल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे.
आ, मैंने तो इनका तेरहवा ब्रांच का ओपनिंग अटेंड किया था वाशी में, तो उस टाइम से लेके आज तक मेरा इन लोग से बहुत क्लोज संपर्क रहा है एंड अनुभव लोगों का, मेन कस्टमर्स का इतना अच्छा रहा कि मैं समझता हूँ कि अब ये पनवेल का जो शाखा है, जो बेनिफिट इतर शाखे के लोगों को मिला है, वो अभी पनवेल कर पनवेल के लोगों को मिलेगा। तो बहुत बढ़िया, इनका क्वालिटी पे कोई कॉम्प्रोमाइज नहीं।
Rates are little high, but compare to the quality, लोग इसको ही एक्सेप्ट करेगा और कोई एक चीज एक्सेप्ट नहीं करेगा. तो बहुत बढ़िया. सकपाल सेठ, जयंत म्हात्रे, इन दोनों को आ, हमारे पूरे ग्रुप के तरफ से लाख लाख शुभेच्छा एंड मुझे पूरा खातिर खातरी है कि ये बहुत ही फुले फलेगा फूलेगा.
प्रशांत कॉर्नरच्या या नवीन शाखेमुळे पनवेलमधील खाद्यप्रेमींना आता त्यांच्या आवडीच्या मिठाई आणि नमकीनचा आनंद घेता येणार आहे. पनवेलमधील या शाखेच्या उद्घाटनाने प्रशांत कॉर्नरच्या यशस्वी प्रवासात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आणि नागरिकांनी या नवीन शाखेला शुभेच्छा दिल्या आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, पनवेल.